काय मित्रांनो पाहू शकता चव्हाण यांच्या ब- दावणीचा सौदा चालू आहे मित्रांनो.
ध्यानानं सांगा, आम्ही ध्यानानं नेऊ तुमचे बैल जवळ आले तर नेऊ.
ध्यानानं मागायचे आणि ध्यानानं न्यायचे बैल. म्हणा मागा.
हा म्हणा तुम्ही एकदा अशी अशी नेऊ म्हणून शेवट
काय किती सांगली किंमत तुम्ही? किंमत किती सांगली? किंमत पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर पंच्याहत्तर
तुम्ही किती म्हणाले?
आम्ही पंचावन्न म्हणलं.
पंचावन्न. मित्रांनो सौदा चालू आहे, पाहू शकता. बोला बोला काका, सॉरी.
म्हणा अहो तुम्ही म्हणा हो तुम्ही ध्यानानं असे न्या
मागावल्या उग
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो बैलाची.
म्हणा.
या बैलाचा सौदा चालू आहे चव्हाण यांच्या दावणीचा.
बहात्तरला नेर काढलं काय नाही ना? नाही नाही नाही
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो बैलाची.
पोरे हो
बहात्तरला नेतो का?
पहिलं बासष्टला नेऊ तुमची म्हणा.
शेतकरी पासष्ट हजार म्हणाल तर
तुला भवनी करायची म्हणून देणं हे पहाट पहाट इथं बैल नऊ बैल आणले ह्याच्यात भवनी करायची.
घ्या इकडे द्या नका देऊ तुमचे पासष्ट हजारला बैल नेऊन चला, नाही तर जाऊ द्या आता उगाच ठोका हर हर महादेव करा. काय नाही येईना हो तुम्ही करा हो.
कोणतं ध्यान लावले हो दादा?
अहो ध्यान अहो हे ध्यान नाही भारी आहे बघा तुम्ही.
ध्यान ध्यान लावले भाऊ.
जाऊ द्या पटलं द्या ना नका देऊ पटलं द्या नका देऊ.
काय कोणता जनावराचा त्याचा विचार केला का?
बघा पटलं
हे
चव्हाण यां
दोन कमी सत्तर ला देऊन टाकायची बैल आता. बघा या चिमण्या लांबा लावत नाही, दोन कमी सत्तर ला देऊन टाकायची बैल.
अडुसष्ट हजार रुपये मिळाले मित्रांनो चव्हाण यांच्या दावणीचे सौदा खूप चांगले असतात मित्रांनो. बैल पण चांगल्या गॅरंटीचे असतात. सौदा चालू आहे, समोर पाहू शकता.
बैल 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 ते आता लहान बैल मग बैल बैल बेपाराच्या लायकी बैल आहेत की.
बघा मित्रांनो बैलाची क्वालिटी. या गो या गोऱ्या सौदा चालू आहे मित्रांनो.
घेऊन जाते ना.
इकडे घ्या, पुन्हा घेता.
अहो मामा अंगाला हात लावू देत नाही, अंगाला हात.
या जोडीचा सौदा चालू आहे मित्रांनो.
अहो मामा म्हणले ना दाजीला म्हणले ना.
गोड बस मोड पाहू शकता मित्रांनो, गोरे एक नंबर आहेत. कामाला संपूर्ण लावलेले आहेत.
खातर खातरच आहे बैलाची, खातर तर खातरच राहते बैलाची.
पाच हजार रुपये तुम्हाला देऊ.
काय हरकत
द्या नका देऊ तुमचे बैल. साडेसहासष्ट ला नेऊ बघा. बघा तुमच्या हिशोबानं पटलं तर द्या. आता निम्यानं आम्ही तोडलंय, तुम्ही निम्यानं तोडा आणि द्या.
तुम्हाला दोन दोन कमी सत्तर म्हणलं म्हणलं मी खरं सांगणं म्हणजे तुम्हाला दोन कमी सत्तर म्हणायला बैलाची बैल बघा कोणत्या हांडीचे आहेत, काय आहेत ते.
हो आम्ही म्हणलं तुम्हाला असलं तर तसं द्या, नाही तर जाऊ द्या. बैल आम्हाला लहान लहानच पाहिजेत म्हणून तर घ्यायचेत ना.
हा बैल बघा की कोण्या हांडीचे आहेत बैल. हांडी बघा फक्त बैलाची. दिसता बटा तुम्ही तुमचा पाहून घ्या, झाकरीचा बटा मोहा गुल्ल घुरलं डिवलं बसतं वापस.
काकाचं नाव काय ते?
बाया जरी डिवलं तरी वापस आपलं दिसता बटा
हा, भगवान चव्हाण यांच्या दावणीचे मित्रांनो गोरे आहेत, पाहू शकता तुम्ही.
खुळं तुम्ही तुमचं पाहून घ्या.
सौदा करताना मित्रांनो समोर भगवान चव्हाण यांचं
हा हा काय हरकत हा
खूप चांगले व्यापारी आहेत मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे बैल भेटतात भगवान चव्हाण यांच्यापाशी.
हो काय हरकत
तर खूप मोठे प्रमाणात सौदे असतात, चांगले सौदे असतात मित्रांनो.
बघा असलं
पाहू शकता सो- आपल्या जवळ जवळ बैल बाजाराचा सौदा लाईव्ह.
होई ना होत.
हजार हर हर महादेव करा, आम्ही निम्यानं केलंय तुमच्या हिशोबानं बघा.
तसं खरं सांगायचं म्हणजे तुम्हाला होईना तसं डायरेक्ट नाही हो. इथं विकायला टाइम नाही हो, दहा बैल इकून जावं लागत मला.
ते बरोबर आहे, बाजार ही आहे, आम्ही गेलो दुसरे आहेतच, त्याला काय बाजार आहे नाही, बाजारात येणारे जाणारे माणसं असतातच.
हा हा त्याचं काय एखादं बाजार येणार
तर पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात सौदे चालू आहेत. हे पण बैला सौदा चालू आहे आणि ह्या पण बैला सौदा चालू आहे मित्रांनो.
अहो मी निम्यानं वाढलं ते
भगवान चव्हाण यांच्या दावणीच्या ह्या पण बैला सौदा चालू आहे. पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात सौदे असतात मित्रांनो. तर संपूर्ण बैलाचे आज हे एवढे तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. भगवान चव्हाण यांच्या दावणीचे खूप चांगले बैल असतात.
कोणते कोणते ते बैल हांडी कोणती यायचे बैल बदल बघ, थोडं बघा कोणी हांडीचे आहेत ते, जे जनावर चांगले आहेत ना लिहासाठीच म्हणलं हो.
तर पाहू शकता मित्रांनो, भगवान चव्हाण यांच्या दावणीचे गोरे आहेत ते चार चारी पण जोड मित्रांनो. जोड पाहू शकता, चांगल्या क्वालिटीचे जोड आहेत मित्रांनो.
हा ते साडेसहा असं
ए भाऊ समोर घे, समोर घे, थोडं समोर घे.
कामाला म्हणलं बैल एक नंबर.
हा घे घे,
त्याच्या जीवाप्रमाणे
इकडून लावा, इकडून लावा. तर पाहू शकता मित्रांनो, भगवान चव्हाण यांच्या दावणीचे खूप चांगले सौदे असतात.
युट्यूबवर टाकायचं एका साईडला लावा
भाऊ घे तिकडे एका साईडला घे.
सगळे जोडतो मी. हा
हो पाहू शकता मित्रांनो, भगवान चव्हाण चव्हाण समोर सौदा करताना आणि बैलाचा सौदा चालू आहे मित्रांनो. खूप मोठ्या प्रमाणात सौदा चालू आहे. चार बैल चार जोडीचा सौदा चालू आहे. पाहू शकता खूप पब्लिक थांबलेली आहे या ठिकाणी सौदे पाहण्यासाठी.
हांडी बघा कलवा असं इकडून इकडे काय तोंड बायाकर
इथे भिडो, इथे भिडो, इथे भिडो.
हो घ्या इकडे आपण
दादा इकडे घ्या. तर पाहू शकता मित्रांनो, याचा चार बैलाचा सौदा चालू आहे. बैलाची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, खूप मोठा सौदा चालू आहे. सौदे खूप मोठे असतात मित्रांनो. आता ह्या चार चारही जोडीचा सौदा चालू आहे. समोर पाहू शकता क्वालिटी पाहू शकता बैलाची, एक नंबर जोडी आहेत मित्रांनो. तर समोरचा बैला सौदा थोडा राहिला राहिलेला आहे मित्रांनो, याचा पण सौदा चालू आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, भगवान चव्हाण यांच्या दावणीचा सौदा चालू आहे जवळा बैल बाजारामध्ये. संपूर्ण बैल बाजारामध्ये असतात मित्रांनो.
पाच पाचशे कुठून वाढवायचे?
याचा सौदा थोडं जवळ आलेला आहे मित्रांनो या गोऱ्याचा. याचा सौदा बाकी आहे मित्रांनो, मागणी चालू आहे बैलाची. सुटलं मित्रांनो, तर झालेला आहे मित्रांनो सौदा याचा. काका केवढं सुटलं जोड हे? काका केवढं सुटलं हे जोड?
हे दोन कमी सत्तरला दिलेले आहेत.
दोन कमी सत्तरला दिले मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता बैलाची, दाता पाहून घ्या मित्रांनो.
दाता इथं पाहून घ्या. पडके असू द्या, कबाल झाली आता बघून घ्या त्यांचा.
सौदा झालेला आहे मित्रांनो, पाहू शकता. काय नाही तर पाहू शकता मित्रांनो, भगवान चव्हाण यांच्या दावणीचा सौदा झालेला आहे. खूप मोठे सौदे असतात मित्रांनो. बोलाय काका, काय म्हणता? तर पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात खूप पब्लिक थांबलेली आहे भगवान चव्हाण भगवान चव्हाण यांच्या दावणीला. या पण बैला सौदा चालू आहे मित्रांनो.
विचारावं तर हाणायचे, मग पैसे द्यायचे. द्यायचे द्यायचे.
केसाच्या गाडीला लावायचे का काय?
हो, त्याच्या बहिणाने खाली बदलून
माझं आकाश सूर्यवंशी चॅनल आहे, साडेसतरा हजार सबस्क्रायबर आहेत. चांगलं चांगलं बैल बाजार दाखवतो. तर पाहू शकता मित्रांनो, खूप मोठे सौदे चालू आहेत भगवान चव्हाण यांच्या दावणीचे. एका बैला सौदा झालेला आहे मित्रांनो, या बैला सौदा झालेला आहे.
काय म्हणा
त्या या बैला सौदा चालू झाले झालेला आहे मित्रांनो, संपलेला आहे. आता हे बैला सौदा चालू आहे.
खरेदी बी नाही हो, पंच्याहत्तर शहात्तर यायची.
काका असं असं
खरेदी नसती तरी काय नाही. खरेदी बी नाही.
किती किंमत सांगली तुम्ही याची?
पंच्याऐंशी द्यायचे म्हणलं द्यायला. सत्तर बहात्तरला पंच्याहत्तरला मागायले.
पंच्याऐंशी हजार किंमत सांगायला. तर तुम्ही किती मागायली?
सत्तरला.
सत्तरला मागायली का? सत्तरमध्ये मागायला मित्रांनो. पाहू शकता समोर सौदा चालू आहे. भगवान चव्हाण हे, सौदा करताना तुम्ही पाहू शकता लाईव्ह. खूप मोठे सौदा करतात मित्रांनो. आता पाहून घ्या तुम्ही.
दाताला नेमके लागले तो दाताला लागले नेमके द्यायचे.
नेमकी गाडी धरला
नाही पूर्ण तो काका.
किती जाती आहे?
नाही पूर्ण तो.
कडदातामध्ये आहेत मित्रांनो.
नको हात दे.
हो पंच्याहत्तरला शहात्तरला मला तरी भेटले असेल का?
तर पाहू शकता
मी खरेदी नाही कुठं. तुम्हाला डायरेक्ट सांगितलं पंच्याऐंशी पंच्याऐंशी नको का मग? पंच्याऐंशी तुम्हाला द्यायसाठी म्हणलं. हा, हे घ्या. तुमची मर्जी आहे बघा आता.
तुझ्या मर्जीवर पाय द्यायचे असते दे.
हा, आमच्या मर्जीवर नाही, तुमच्या मर्जीवर आहे. द्यायसाठी पंच्याऐंशी.
गलत तुला हे बघा, गलत मी मागा ना तुला उगा काही
हो, गलत नाही मागीन झाले बा. ढोरं बघा की तुम्ही.
नोट द्या, बदलून द्या नोट. मग एरी का आला मागू तुला?
हो मानिक, नोट बदलून दे. भाई इकडे घ्या, इकडे राहू द्या.
नोट बदलून द्या हो. नोट बदलून काय करायचं? सध्याला ठोकू द्या की.
दे भाई दे. वो देने का सुद बोले भाई पचहत्तर को अपने को जाऊंगा के लिए सामने वाले ने कहाँ से भी लाए तो नाही होईल.
सौदा मित्रांनो जवळ आलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
नाही नाही बघा तुम्हाला पुरत असेल घेऊन जाते जनावर. नाही पूर्ण तेवढं द्यायला म्हणलं ते पण गापाबादीला द्यायचं म्हणलं.
तर मित्रांनो
जनाबादी तुम्हाला जाऊ द्या.
तर पाहू शकता समोर सौदा करताना भगवान चव्हाण यांच्या दावणीच्या बैलाचा. तर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले बैल बाजार तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. चांगल्या क्वालिटीचे बैल दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. कोणी नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
द्या पाहुणं तुमच्या बहिणा.